सौ शिल्पा नितीन गवळी यांना पोलीस मित्र असोसिएशनच्या शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार सौ शिल्पा नितीन गवळी यांना शैक्षणिक क्षेत्रातील सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर शिंदे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ शिल्पा गवळी यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्ते, अ, मी सौ शिल्पा नितीन गवळी. माझं शिक्षण M A B Ed M Ed आहे. गेली तेरा वर्ष झालं मी शिक्षण शिक्षक म्हणून कार्यरत आहे. अ, याच्यासाठी शिक्षणात आतापर्यंत खूपच अशा अडीअडचणी आल्या, पण त्याला सामोरे जाण्यासाठी माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या मुलांनी खूप छान पद्धतीनं मला साथ दिली. तसंच अ, सामाजिक कार्यात देखील जर विचार करायचा झाला तर त्यातही मी अ, शिक्षकांचा म्हणजे मुलांच्या दृष्टिकोनातून मुलांचाही अ, व्यवस्थितरित्या अ, व्यवस्थितरित्या स- संगोपन हे करत असते. प्लस ज्या काही लेडीज असतात की बाबा त्या शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना देखील मी या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम करते. आता अ, रजनीताईंच्या विषयी जर बोलायचं झालं तर त्यांच्यामुळंच मला वाटतं की हा पुरस्कार मला मिळाला असेल, कारण आमची ओळख जस्ट आमच्या रोहिदास जयंतीच्या वेळेस झाली आणि तेव्हापासून आम्ही दोघे आहे प्रवाहात. आणि त्यांचं आतापर्यंत जे काही मी कार्य बघते आणि ऐकलेलं आहे, याच्यापूर्वी ऐकत होते, आता तर पाहणार आहे आणि खरोखर त्यांच्यासोबतही मला काम करायला खूप छान वाटेल. धन्यवाद.